शिवसेना कधी संपणारी नसते. शिवसेना संपवायला अनेक लोक आले आणि तेच संपलेले आहेत. 60 पैकी 27 त्यावेळेस आले होते. आता त्याच्या पुढे जाऊ आम्ही. आता 115 वॉर्ड्स.
महानगरपालिकेच्या निवडणुकीला तिकीट घेण्यासाठी सर्वच पक्षांच्या कार्यालयामध्ये प्रचंड गर्दी पाहायला मिळते. आपण सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या कार्यालयामध्ये आहोत आणि या येथे अंबाजी दानवे आहेत, त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. जे इच्छुक उमेदवार आहेत ते महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी अर्ज घेण्यासाठी येथे आलेले आहेत आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात जे इच्छुक उमेदवार आहेत ते आज इथून अर्ज घेऊन जाणार आहेत. आपल्यासोबत माजी विरोधी पक्षनेते आणि शिवसेना नेते अंबादासजी दानवे आहेत. त्यांना आपण विचारणार आहोत की एक वेळेस अशी होती की कुठेतरी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडे आता उमेदवार मिळणार नाही अशी विरोधकांकडून मोठ्या प्रमाणात चर्चा चालू होती. विरोधक तसे बोलत होते, मात्र इथली परिस्थिती जर आपण पाहिली तर कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर उमेदवारी अर्ज घेण्यासाठी आता कार्यकर्ते सुद्धा इच्छुक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. पण मात्र मागच्या निवडणुकीपेक्षा ही निवडणूक थोडी वेगळी असणार आहे, कारण की विरोधक जे आहे ते घरातीलच असल्यामुळे आता काय आव्हान असणार आहे ते आपण विचारूया. मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची गर्दी पाहायला मिळते, कुठेतरी संपतंय असं बोलल्या जात होतं, मात्र येथे वेगळंच चित्र आहे.
शिवसेना कधी संपणारी नसते. शिवसेना संपवायला अनेक लोक आले आणि तेच संपलेले आहेत. अनेक उदाहरणे आत्ता जे जिवंत लोक आहेत त्यांचं देता येईल, परंतु मी त्याच्यात जात नाही. शिवसेना प्रमुखांचा विचार हा कधीही न संपणारा आहे, ज्याला आपण अक्षय ज्याला म्हणता येईल, हा क्षय न होणारा विचार शिवसेना प्रमुखांचा, आणि तो संभाजीनगरात मनामनात कणाकणात रुजलेला आहे. त्यामुळं हे कधीच होणार नाही.
जी परिस्थिती 27 उमेदवार निवडून आली तीच परिस्थिती आता आहे. त्याचप्रमाणे पुन्हा एकदा तुम्ही उंच भरारी घेताल असं चित्र आहे का?
बिलकुल घेऊ. 60 पैकी 27 त्यावेळेस आले होते. आता त्याच्या पुढे जाऊ आम्ही. आता 115 वॉर्ड्स आहेत, 115 नगरसेवक, त्यावेळेस 60मध्ये 27 आलो होतो आम्ही. ऑलरेडी मागच्या काळात आमच्याकडे चांगली संख्या होती आणि आताही चांगलीच संख्या राहील. सगळ्यात मोठा पक्ष नव्हे तर बहुमत प्राप्त करण्याच्या जवळ आम्ही पोहोचू एवढी संख्या आमची राहील.
पण यावेळी आव्हान हे घरच्यांचं सुद्धा असणार आहे, त्यामुळे कुठेतरी निवडणूक वेगळी जाणार आहे.
हे काय आता नवीन प्रत्येक निवडणुकीत आव्हान असतंच, वेगवेगळं असतं. घरचं असतं, दारचं असतं, बाहेरचं असतं, आजूचं असतं, बाजूचं असतं, पण आव्हानं तर असतात. निवडणुका काय सोप्या थोडी असतात. आव्हानं प्रत्येक निवडणुकीत असतात, ती पेलायची असतात, ती पेलून पुढं जायचं.
तर मेन विरोधक MIM असणार आहे का शिंदे गट असणार आहे?
प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं आहे. हे पाय, हे कोणाला मी दुश्मन समजणार नाही. ही राजकीय लढाई आहे, विचाराची लढाई आहे. या शहराला शिवसेना प्रमुखांनी शिवसेना दिलेली आहे, हिंदुत्व दिलेलं आहे, एक विचार दिलेला आहे. या शहराला सुरक्षित कोणी केलं असेल तर ते शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने. आता जे लोक गेलेले ते भारतीय जनता पार्टीच्या वळचळणीला जर बांधणारे असेल बांधले जाणार असेल तर त्यांचा काय संबंध या विचाराशी? त्यामुळे शिवसेना जी आहे उद्धवजींच्या नेतृत्वाखाली तीच खऱ्या अर्थानं या शहराचं नेतृत्व करेल, या महानगरपालिकेत आपली सत्ता प्रस्थापित करेल.
माझा शेवटचा प्रश्न, महायुतीच्या जे आमदार आणि मंत्री आहेत त्यांच्याकडून पतंग हे चिन्ह गोठवलं जावं अशी मागणी केल्या जात आहे, याकडे कसं बघता तुम्ही?
नाही, मी अशा रिकाम फालतू मागण्या करणार नाही. चिन्ह गोठवणार, चिन्ह मिळालेलं असतं त्या पक्षात ते थोडी गोठवत असतात. आता तुम्ही घड्याळ आपण हातात घालतो, काय करणार त्याला, काय बंद थोडी होतं. आपला पंजा आहे काँग्रेसचा, म्हणून हा पंजा काढून जायचा काय कुठे. त्यामुळे या मागणीला काही अर्थ नाही. ज्याची जी निशाणी असेल ती आता निशाणी फार महत्त्व ठेवते असं आपण मानता येणार नाही. जनतेला सगळ्या हुशार जनता ग्रामीण भागात 21-21 मतदान एकाच वेळेस वेगवेगळ्या निशाणीला करतात, या निशाणीला काय फरक पडतो?
तर कोकाटे कुठेतरी आता अटक होणार असे चित्र आहेत, कसं?
हो ना, कोकाटेंना संध्याकाळपर्यंत सरकारला अटक करावं लागेल, कोकाटेंचा राजीनामा घ्यावा लागेल, कोकाटेंना मंत्रिपदावरून काढावं लागेल संध्याकाळच्या आत.
नक्कीच हे होते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते अंबादासजी दानवे. मी राम बुधवंत, NavaRashtra चित्रपट, संभाजीनगर.